नमस्कार, मी डॉक्टर नानासाहेब खरे, नाशिक येथील सुजय नेत्रसेवा या नेत्रचिकित्सालयाचा नेत्रतज्ञ संचालक आणि आपण पाहत आहात Sujay Eye Care हे यूट्यूब चॅनल. आज आपण ड्राय आय किंवा डोळे कोरडे होणे या अतिशय त्रासदायक आणि ज्वलंत विषयाची माहिती घेणार आहोत. यामध्ये ड्राय आय किंवा डोळे कोरडे होणे म्हणजे काय, डोळे कोरडे होण्याची लक्षणं काय असतात, डोळे कोरडे होण्याची कारणं काय असतात आणि त्यावर काय उपचार आहेत हे आपण जाणून घेऊयात. चला तर मग सुरू करू. ड्राय आय किंवा डोळे कोरडे होणे म्हणजे काय हे जाणून घेण्याच्या आधी निसर्गाने आपल्याला दिलेल्या अतिशय नाजूक आणि तितक्याच सुंदर अशा या डोळ्यांची रचना थोडक्यात आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपले डोळे निरोगी आणि कार्यक्षम राहण्यासाठी ते सतत ओलसर असणं गरजेचं असतं. त्यासाठी डोळ्यांच्या पापण्यांमध्ये असलेल्या विशिष्ट प्रकारच्या ग्रंथी डोळ्यांमध्ये अश्रूंचा थर तयार करतात आणि ज्यावेळेस पापण्यांची उघडझाप होते त्यावेळेस हा अश्रूंचा थर डोळ्याच्या पृष्ठभागावर पसरवला जातो आणि अशा प्रकारे डोळ्यांमध्ये ओलसरपणा निर्माण केला जातो. त्याचबरोबर हा अश्रूंचा थर डोळ्यांचा पृष्ठभाग आणि पापण्या या दोघांच्या मध्ये लुब्रिकेशनचं काम करतो, म्हणजेच वंगणाचं किंवा स्नेहनाचं काम करतो. आता हा थर जो आहे अश्रूंचा थर, हा तीन परतींनी बनलेला असतो. पहिली परत म्हणजे लिपिड लेअर किंवा तेलाची परत, दुसरी परत ॲक्वियस लेअर किंवा पाण्याची परत आणि तिसरी परत म्हणजे म्युकस लेअर किंवा श्लेष्मल परत. या तीनपैकी एक जरी परत कमी झाली किंवा त्यांची गुणवत्ता बिघडली तर आपल्याला डोळे कोरडे होण्याचा त्रास होतो किंवा डोळे कोरडे होण्याची लक्षणं जाणवतात. आता आपण डोळे कोरडे होण्याची लक्षणं काय आहेत ते जाणून घेऊयात. डोळ्यांची आग होणे, डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळ्यातून चिकट पदार्थ येणे, डोळ्यांना सतत थकवा जाणवणे, पुसट दिसणे, डोळ्यांना खाज येणे, विशेषतः डोळ्याच्या आतल्या बाजूस म्हणजे नाकाच्या बाजूने डोळ्यांना खाज येणे, डोळ्यात टोचणे, डोळ्यात काही गेलेलं नसेल तरीही डोळ्यात काहीतरी आहे असं सतत जाणवणे, सकाळी झोपेतून उठल्यावर डोळे उघडायला त्रास जाणवणे, वातावरणातली किंवा पंख्याची हवा सहन न होणे, हे अशा प्रकारचे 10 लक्षणं आपल्याला डोळे कोरडे होण्यामुळे जाणवतात. आता आपण डोळे कोरडे होण्याची कारणं समजून घेऊयात.
सध्याच्या डिजिटल युगात डोळे कोरडे होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे स्क्रीनचा अतिवापर. ज्या व्यक्ती 4 किंवा 5 तासापेक्षा जास्त लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल यांचा वापर करतात, अशा व्यक्तींना डोळे कोरडे होण्याचा त्रास जास्त होऊ शकतो. पहिलं कारण बघितलं. दुसरं, ज्या व्यक्तींचं वय 50 किंवा त्यापेक्षा जास्त आहे, अशा व्यक्तींना डोळे कोरडे होण्याचा त्रास जास्त होऊ शकतो. ज्या व्यक्तींना थायरॉइडचा आजार आहे किंवा संधिवाताचा आजार आहे, अशाही व्यक्तींना डोळे कोरडे होण्याचा त्रास होऊ शकतो. ज्या व्यक्ती जास्त प्रमाणात अल्कोहोल घेतात, कॅफेन घेतात किंवा स्मोकिंग करतात, अशा व्यक्तींना देखील डोळे कोरडे होण्याचा त्रास होऊ शकतो. असंतुलित आहार घेतल्यामुळे, विशेषतः vitamin A, vitamin B1, vitamin B12, vitamin C, vitamin D, omega 3 fatty acid यांच्या कमतरतेमुळे डोळ्यांमध्ये कोरडेपणा निर्माण होऊ शकतो. पाणी कमी प्रमाणात पिल्यामुळे, साधारणतः एका व्यक्तीने दिवसभरामध्ये 2.5 ते 3.5 लिटर पाणी पिणं अपेक्षित असतं. त्यापेक्षा जर कमी प्रमाणात पाणी पिलं जात असेल तर डोळ्यामध्ये कोरडेपणा निर्माण होण्याची शक्यता असते. काही औषधं त्यांच्या अतिवापरामुळे डोळ्यात कोरडेपणा निर्माण होऊ शकतो. उदाहरणार्थ काचबिंदूवरील औषधं, ॲलर्जीसाठी वापरण्यात येणारी औषधं, काही मानसिक आजारावर वापरण्यात येणारी औषधं यांच्या अतिवापरामुळे देखील डोळ्यांमध्ये कोरडेपणा निर्माण होण्याची शक्यता असते. डोळ्यांच्या काही शस्त्रक्रिया, उदाहरणार्थ मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाल्यानंतर किंवा लॅसिक लेझर शस्त्रक्रिया झाल्यानंतर काही कालावधी तात्पुरत्या स्वरूपातला डोळ्यामध्ये ड्रायनेस किंवा कोरडेपणा येण्याची शक्यता असते. वातावरणातली कमी आर्द्रता म्हणजे लो ह्युमिडिटी किंवा सतत एअर कंडिशनच्या वातावरणात राहणे किंवा काम करणे ह्यामुळे देखील डोळ्यांना कोरडेपणा निर्माण होऊ शकतो. ज्या व्यक्ती दीर्घकालासाठी कॉन्टॅक्ट लेन्स वापरतात, अशाही व्यक्तींमध्ये डोळ्यांमध्ये कोरडेपणा निर्माण होऊ शकतो. आपण आता ड्राय आय किंवा डोळे कोरडे होणे ह्याच्यावर काय उपचार आहेत त्याची थोडक्यात माहिती घेऊया. खरं तर आपण बघितलं की डोळे कोरडे होण्यामागचे कारणं ही वेगळी वेगळी आहेत आणि अनेक आहेत. त्यामुळे मी जे काही 10 लक्षणं सांगितले त्या 10 लक्षणांपैकी काही लक्षणं जर तुम्हाला जाणवली तर त्वरित आपल्या नेत्रतज्ञांकडे जाऊन डोळ्यांची सविस्तर तपासणी करून नेत्रतज्ञांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार घेणे कधीही योग्य. तरीही आपल्या दैनंदिन जीवनात काही थोडेफार बदल केले तर डोळ्यांच्या कोरडेपणापासूनचा होणारा जो त्रास आहे तो काही प्रमाणात कमी व्हायला मदत नक्कीच होते. त्यात सगळ्यात महत्त्वाचं की अनावश्यक असलेला स्क्रीन टाईम टाळला पाहिजे. ज्या व्यक्तींचा स्क्रीन टाईम जास्त आहे, म्हणजे 4 किंवा 5 तासापेक्षा स्क्रीन टाईम जास्त आहे किंवा ज्या व्यक्ती 4 किंवा 5 तासापेक्षा जास्त वेळ लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल वापरतात, अशा व्यक्तींनी 20-20-20 किंवा 20-20-20 या नियमाचे पालन करणे गरजेचे आहे. याचा अर्थ दर 20 मिनिटांनी 20 सेकंदासाठी 20 फूट किंवा त्या पलीकडच्या वस्तूंकडे बघितलं गेलं पाहिजे. आपल्या पापण्यांची हालचाल पुरेशा प्रमाणात होते आहे की नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. साधारणतः दर मिनिटाला 12 ते 15 वेळेस आपल्या पापण्यांची उघडझाप होत असते आणि आपल्याला माहीत आहे की जेव्हा पापण्यांची उघडझाप होते त्यावेळेस अश्रूंचा थर डोळ्याच्या पृष्ठभागावर पसरला जातो आणि डोळ्यात ओलावा निर्माण होतो. स्क्रीनकडे बघत असताना आपण ही जी पापण्यांची हालचाल आहे किंवा उघडझाप आहे ती कमी झालेली असते आणि त्यामुळे लवकर डोळ्यामध्ये कोरडेपणा निर्माण होतो आणि म्हणून जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या पापण्यांची उघडझाप होते आहे की नाही. आपल्या डोळ्यांच्या ज्या पापण्या आहेत त्यांना जर सतत इन्फेक्शन होत असेल तर त्याने देखील डोळ्यात कोरडेपणा निर्माण होतो आणि म्हणून डोळ्यांचं हायजीन, डोळ्यांच्या पापण्यांचं हायजीन किंवा स्वच्छता राखणं गरजेचं आहे. आपला आहार हा संतुलित आणि पौष्टिक असायला हवा. त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या उदाहरणार्थ गाजर, त्याचबरोबर मासे, अंडी आणि सुकामेवा उदाहरणार्थ अक्रोड किंवा बदाम या खाद्यपदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश असायला हवा. आपण भरपूर प्रमाणात पाणी पिणं गरजेचं आहे. सुरुवातीला जे सांगितलं की एका व्यक्तीने दिवसाला 2.5 ते 3.5 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. नियमितपणे व्यायाम करणं आणि पुरेशी झोप घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे डोळ्यांना आराम मिळतो पुरेशी झोप घेतल्यामुळे. तुम्ही बाईकवर प्रवास करत असाल, मोटरसायकलवर प्रवास करत असाल तर हेल्मेट वापरणं गरजेचं आहे किंवा प्रोटेक्टिव्ह ग्लासेस वापरणं गरजेचं आहे. कोमट पाण्यात एक रुमाल किंवा छोटासा टॉवेल बुडवून किंवा ओला करून तो जर आपल्या डोळ्यांवर ठेवला आणि हळूवार मसाज केला, त्याने देखील डोळे कोरडे होण्याचा जो त्रास आहे, जी लक्षणं आहेत ती कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, आज आपण ड्राय आय किंवा डोळे कोरडे होणे म्हणजे काय, त्याची लक्षणं काय, त्यांची कारणं काय आणि उपचाराबद्दल थोडीशी सविस्तर माहिती घेतलेली आहे. तरीही आपल्या मनात काही शंका, काही प्रश्न असतील तर Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुमचे प्रश्न किंवा तुमच्या शंका विचारा. आम्ही नक्कीच हजर होऊ लवकरात लवकर तुमच्यासाठी यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून, कारण हा चॅनल आहे तुमचा आणि आपल्या सर्वांचा. धन्यवाद.